जेव्हा साडीचा लुक चांगला येण्यासाठी ब्लाऊजचं डिझाईन चांगलं असणं गरजेचं असतं. महागातली महाग साडीसुद्धा जर blouse व्यवस्थित शिवलं नाही तर फार चांगली दिसत नाही. blouse सुंदर शिवलं असेल तर साध्या साडीतला तुमचा लुक खुलून येईल. साडी नेसली की दंड जास्तच जाड दिसतात. 10 पद्धतीने शिवा blouse, हात दिसतील नाजूक व सुंदर. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्लस साईज महिलांनी सुंदर blouse निवडायला हवेत. बॉडी स्ट्रक्चर चांगला दिसण्यासाठी blouse गरजेचे असते. यामुळे स्लीव्हजसाठी चांगल्या डिझाईन्सची निवड करा. बटरफ्लाय स्लीव्हज जास्त ब्रॉड असतात, ज्यामुळे हात मोठे दिसत नाहीत. हाताचे फॅट लपवण्यासाठी बटरफ्लाय स्लीव्हज हा उत्तम पर्याय आहे. यासाठी डीप नेकलाईन बनवू शकता. बेल स्लीव्हज डिझाईन एक ट्रेडिशनल आउटफिट आहे. यात blouse पातळ आणि मोठ्या दोन्ही डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. याला तुम्ही डबल किंवा ट्रिपल फ्रिल सुद्धा लावू शकता, ज्यामुळे स्लीव्हज हेवी लुक देणार नाहीत. स्लीव्हजची लेंथ 3/4 ठेवा. एल्बो लेंथचे blouse सुद्धा बरेच ट्रेंडमध्ये आहेत. जर तुमचे हात मोठे असतील तर तुम्ही प्रिंट किंवा वर्क असलेलं blouse शिवू शकता. तुम्ही हातावर हेवी वर्कही लावू शकता आणि पॅच सुद्धा लावू शकता. तुम्ही सिंपल साडीला डिझायनर लुक देऊ शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील blouse विषयीच्या या काही टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.